नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामुळं जे नद्या, ओढे, नाले यांना महापुराचं स्वरूप आलं होतं, त्यामुळं शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. शेती खरडून शेतीतली माती वाहून गेली आहे आणि आता ती शेती परत कशी मूळ पदावर आणायची हाही प्रश्न आहे. आणि असं असताना अद्यापपर्यंत शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली नाही किंवा नुकसान भरपाई किती देणार हे पण घोषित केलेलं नाही. साहजिकच शासन हे शेतकऱ्यांचा अंत पाहत आहे. यामुळं शेतकरी उद उद्विग्न झालेला आहे. यातूनच मग अनेक ठिकाणी रस्ता रोको होतोय, मोर्चे काढले जातात, निवेदनं देण्यात येत आहेत. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चार सा सा पाच दिवसापूर्वीपासून अमोल जाधव, राणी बारकुल आदी काही शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केला होता. त्यांची मागणी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या. तुम्ही जे झ परवा एक एकशे एकोणनव्वद कोटी रुपये जे जिल्ह्यासाठी पाठवले आहेत किंवा मंजूर केले आहेत त्या ह्याच्यातून हेक्टरी आठ हजार रुपये एवढंच शेतकऱ्याच्या पदरात पडतात. आणि या ह्याच्यातून काय व्हायचं, तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करताय काय, असं त्यांचं म्हणणं होतं. काल जिल्हाधिकारी कार्यालयात एका बैठक बैठक होती आणि या बैठकीला जिल जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा, तुळजापूरचे आमदार, मैत्रचे उपाध्यक्ष माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष, जिल्हा पोलीस प्रमुख रिंकू खोकर आदी बैठकीसाठी तिथं उपस्थित होते आणि ते बैठक चालू होती. आणि या बैठकीच्या याच्यातच शासन किंवा जिल्हाधिकारी, जिल्हा जिल्हा प्रशासनाचे प्रमुख आमच्या उपोषणाकडे लक्ष देत नाहीत, आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाहीत, आमचं म्हणणं काय हे जाणून घेत नाहीत. त्यामुळं वैतागलेल्या उपोषणकर्त्यापैकी काहींनी जी राणी बारकुल आणि दुसऱ्या म दुसरी महिला होती ती ते थेट या सभागृहात घुसल्या आणि त्यांनी लोकप्रतिनिधी असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांना इकडं शेतकऱ्यांची दै अवस्था बिकट झालेली आहे आणि तुम्ही पुष्पगुच्छ हार तुरे कसे कसे काय स्वीकारता असा त्यांना जाब विचारला आणि यामुळं बैठकीत गो थोडंसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर कले जिल्हाधिकारी, जिल जिल्हा परिषदेच्या मुख्य जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि आमदार राणा पाटील बाहेर सभागृहाच्या बाहेर आले, कल त्या जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात आले. त्यावेळेस महिलांनी राणा जगजितसिंह पाटील आणि जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांना घेरावाच घातला. एका संतप्त महिलेनं तर जिल्हाधिकाऱ्यांचा हात ओढतच आमच्याकडे लक्ष देणार की नाही असं जोर जोरात विचारलं. यावरून हे काय चाललं आहे, शेतकऱ्यांची स्थिती नेमकी का मान झाली आहे, त्यांची मानसिकता काय झाली आहे हे लक्षात येतं. याचा उपोषणकर्त्या आंदोलनकर्त्यामधील एक महिला तिथं सोलापूर धुळे जो जुना महामार्ग जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मधोमधून जातो त्या रस्त्यावरील झाडावर चढून बसलेली होती. या महिलेला खाली कसं उतरायचं हाही प्रश्न या सर्वांसमोर होता. मग त्या झाडापाशी जाऊन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्या महि महिलेला झाडाखाली उतरण्याची विनंती केली. त्यावेळेस ती महिला लवकर त्यांचं म्हणणं ऐकण्यास तयार नव्हती. मात्र मंगळवारीपर्यंत शासन काय तो नुकसान भरपाईबाबतचा निर्णय जाहीर करेल असं सत्ताधारी पक्षातील आमदार असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांनी त्या महिलेला आश्वासित केलं. त्यानंतर कुठे ती महिला खाली उतरली. परंतु या मंडळींनी विनंती करून राणा जगजितसिंह पाटील यांनी विनंती करूनही उपोषण मागे घेण्याचा निर्णय काही घेतलेला नव्हता. आता नेमकं पुढं काय होतंय हे पाहावं लागेल.
पावसामुळं अतोनात नुकसान झालं आहे. अद्यापही अनेक शेतात साठलेलं पाणी तसंच आहे, पण या शेतात जी खरीपाची पेरणी केली होती त्या खरीपाच्या पेरणीतील सोयाबीन, उडीद, मूग आदी पिकं आता काढण्याच्या ह्याच्यावर आलेली त्याच होती, परंतु पावसामुळे त्याला विलंब झाला आहे आणि ती पिकं जी राहिलेली वाहून गेलेल्यातून राहिलेली जी उभा शेतात उभी असलेली पिकं आता काढण्याची लगबग पण शेतकरी शेतकऱ्यांनी सुरू केली आहे. सध्या तरी उघडीप दिसत असली तरी काल रात्री उशिरा खामसवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव आणि परिसरात जोरदार असा पाऊस सुरू असल्याचं वृत्त आहे. आताही पहाटे स धाराशिव शहर आणि परिसरात ढगांचा गडगडाट ऐकू येत होता आणि आभाळही आकाशात मोठ्या सं मोठ्या ह्यानं मेघ मेघांनी पण गर्दी केलेली आहे. त्यामुळं पाऊस येतो येण्याची पण शक्यता नाकारता येत नाही आणि आता हा पाऊस आणखी असाच किती दिवस पडत राहणार यामुळं शेतकरी पण चिंतित आहे. आणि त्यातूनच मग कुठं म लोक माणसं लावून का पिकाची काढणी चालू आहे, तर कुठं आता मळणी यंत्र पण धाराशिव जिल्हा परिसरात दाखल असल्यामुळं त्या मळणी यंत्राचा वापर ही पिकं काढणी काढणीसाठी केला जात आहे. चिखलात त्या मळणी यंत्राचे यंत्र हे ट्रॅक्टरच्या सारख्या वाहनावर असतं आणि ट्रॅक्टरची ट्रॅक्टरला जशी दोन मोठी चाकं मागं असतात त्यामुळं शक्यता कितीही चिखल असला तर ट्रॅक्टर रुतत नाही, फसत नाही आणि म्हणून या यंत्राचा तिथं उपयोग होत आहे असं दिसून येत आहे. आणि त्याद्वारे आता लोकां लोक सोयाबीन आणि इतर पिकं काढणी काढणी आणि मळणीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
सप्टेंबरच्या चोवीस तेवीस चोवीसपासून जो सुरू झालेला धुवाधार पाऊस, त्या पावसामुळं धाराशिव जिल्ह्यातील बनलेली बनलेली नाच कट अगदी सर्वांना वेठीस धरणारी अशी स्थिती आणि या ह्याच्यात माणुसकी म्हणून काय कर करावं लाग लागतं याचं जिवंत उदाहरण दाखवणारे धाराशिव जिल्ह्याचे धारा धाराशिव मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यां यांचं कार्य पाहून त्यांनी जी धावपळ केली आणि संकटात सापडलेल्या आपल्या मतदार बांधवांना मदतीसाठी ते कसे धावून गेले याचं आणि त्यामुळं त्यांचं पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात पण कौतुक होत आहे, नाव घेतलं जात आहे. आणि त्यामुळंच जे मराठीचं एबीपी माझा हे लोकप्रिय वृत्तवाहिनी चॅनल आहे, त्या वृत्तवाहिनी चॅनलचा दर आठवड्याला जो माझा कट्टा हा का एक तासाभराचा कार्यक्रम असतो, त्या माझा कट्टावर एबीपी माझाचे संपादक, मी ज्या ठिकाणी पत्रकारितेचं शिक्षण घेतले त्या प पुण्यातील रानडे इन्स्टिट्यूटचे माझ्यानंतरचे विद्यार्थी असलेले राज संपा राजीव खांडेकर यांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना आमंत्रित केलं आणि संपादक राजीव खांडेकर आणि त्यांच्या चमूनं चमूसमोर खासदार ओमप्रकाश राजे बोलते झाले. बोलणे त्यांनी त्यावेळेसचे प्रसंग, त्यावेळेसच्या आठवणी माझ्या कट्ट्यावर सांगितल्या आणि माझ्या कट्ट्याच्या चमूनही त्यांना एक दोन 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 चार प्रश्न विचारले, त्यांनाही त्यांनी समर्पक उत्तर दिली. आणि मग माजी आमदार मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी या व्यक्तीला कोहिनूर हे का संबोधलं याचा उलगडा संपूर्ण महाराष्ट्राला झाला असेल. आपण एबीपी माझाच्या सौजन्यानं काल माझा कट्टावर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जे काही त्या पुराविषयी सांगितलं त्याचा व्हिडिओ इथं जोडत आहोत.
मी ज्या भागात फिरलो म्हणजे अक्षरशः आमच्याकडे एक माणूस हात वर करून उभारला की त्याला एक परस म्हणते, तर असे दोन दोन परस जमीन खचून गेलेली आहे जी नदीच्या कडेला होती ती अक्षरशः वाहून गेले, पूर्ण खाली तेवढा खड्डा पडलाय.
म्हणजे वाहून गेली. अरे किती साधारण जमीन अशी खरबडून गेली असेल?
विचार करा ना, नदीचं पात्र जिथून आहे तिथून चार किलोमीटर उजव्या बाजूला आणि चार किलोमीटर बा डाव्या बाजूला, आणि हे फक्त नदीचंच नाही, जिथून बारके ओढे वाहत आहेत किंवा त्या नदीला जे पाणी येत आहे त्या ओढ्याच्या बाजूची पण अशीच परिस्थिती आहे. आता सांगा, शेतकरी अडचणीत आहे आणि बँका त्याला कर्ज वसुलीच्या नोटिसा पाठवते. नुसत्या नोटिसा पाठवत नाहीत, त्यांच्या वसुलीचे नेमलेले एजंट सकाळी शेतकऱ्याच्या दारात, दुपारी शेतकऱ्याच्या दारात.
पण आत्ता येत आहेत अशी
आता सुद्धा अजूनही चालू आहे. मला अनेक शेतकऱ्याचे फोन आहेत, माझ्याकडे काही कॉल रेकॉर्डेड आहेत.
वसुली करायला येणारे लोक पण त्याच भागातले आहेत ना, म्हणजे त्यांना काही लाज नाही वाटत त्याच्याबद्दल?
नाही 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 लाज मला वाटते सगळी कुळून पेल्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला मनातनं जी वाईट वाटलं होतं, एक दोन हजार सहाला ज्यावेळेस माझ्या वडिलांची हत्या झाली होती त्यावेळेस मी ज्या परिस्थितीत होतो, माणूस म्हणजे घरातला कुटुंबातला प्रमुख कुटुंबकर्ता गेल्याच्या नंतर त्या परिवाराला काय यातना भोगाव्या लागतात आणि काय त्याच्या मनाची अवस्था असते ही मी स्वतः अनुभवली आहे. मला सांगा, मी तरी बावीस वर्षाचा होतो, आज ती तीन वर्षाचं चार वर्षाचं लेकरू, सात वर्षाची मुलगी, कुणाकडे बाप म्हणून तिनं बघायचं.
या माझा कट्टावरच्या गप्पांच्या ओघात साहजिकच कळत्या म्हणजे कॉलेज जीवनात कॉ कॉलेजचं शिक्षण घेत असताना जी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे वडील भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांची राजकीय वैमनस्यातून कळंबोली येथे निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचं प्रश्न पण याच्यात ओघानं माझा कट्टाच्या याच्यावर माझ्या कट्टाच्या चमूनं विचारला आज आणि मग त्याला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्यावेळी भावना व्यक्त आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या व्यक्त करत असतानाच त्यांनी आज वीस वर्ष झाली माझ्या वडले वडिलांच्या हत्येच्या खटल्याचा निकाल लागलेला नाही. सर्वोच्च न्यायालय वारं या न्यायालयानं दोन वेळेस निकाल एवढ्या ह्याच्यात लावा असं निर्देश देऊनही निकाल लागत नाही. ट्रायल कोर्टातच त्याची सुनावणी सुरू आहे. माझा लहान भाऊ डॉक्टर जयप्रकाश राजे निंबाळकर या खटल्याच खटल्यासाठी सत जणू काही मुंबईतच असल्यासारखा राहतोय, त्याच्यावर तो त्याचं लक्ष असतं आहे. परंतु आता यावेळी तीस सप्टेंबर प पर्यंत निकाल जाहीर करा असं स सर्वोच्च न्यायालयानं ट्रायल कोर्टाला निर्देश दिलेले असतानाही सुनावणीच्या ह्याच्यात तो निकाल काही लागू शकलेला नाही. आणखी किती दिवस लागतील अशी हे सांगता येत नाही. आणि मग ही अशी आपली न्यायव्यवस्था आहे अशी खंतही खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी इथे व्यक्त केली होती. आज आपण इथे थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.